SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आगळगाव येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न, तर ग्रामीण भागातील जयंतीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगळगाव राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विठ्ठल रखुमाई मंदिर आगळगाव येथे सामाजिक बांधिलकी म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सांप्रदायिक विचारांचा वारसा लाभलेल्या आगळगावसारख्या ग्रामीण भागातील नागरिकांना सामाजिक स्तरावर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य आणि विचार तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला हवेत आणि याही पुढे जाऊन मला वाटते सर्वच महापुरुष आणि महामातांच्या जयंत्या या एकत्रितपणे ग्रामपंचायत स्तरावर विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधन व्हायला हवे, असे मत या प्रसंगी बोलताना डॉक्टर अजय भोसेकर यांनी व्यक्त केले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आगळगाव येथे विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळचे डॉक्टर अजय भोसेकर, लोकनियुक्त सरपंच उषाताई रास्ते, माजी सरपंच व्यंकटराव पाटील, माजी उपसरपंच शंकरराव पाटील या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमाचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवशंभू रक्तपेढी विट्याचे कुलदीप पवार आणि त्यांच्या टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी या शिबिरामध्ये 59 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर आयोजकाकडून रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॅकसूट व प्रमाणपत्र देण्यात आले. उपस्थित रक्तदात्यासाठी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव कमिटीचे पैलवान भारत गावडे, संदीप माने, सामाजिक कार्यकर्ते रिपाई नेते अमोल माने यांनी अथक परिश्रम घेऊन तालुका पातळीवर साजरी होणारी जयंती गाव पातळीवर आणून समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवला. त्यामुळे सामाजिक पातळीवर नागरिकातून पैलवान भारत गावडे, संदीप माने, सामाजिक कार्यकर्ते रिपाई नेते अमोल माने यांचे कौतुक केले जात आहे. हे भव्य रक्तदान शिबिर संपन्न करण्यासाठी शीतल निकम, सूरज माने यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य, माजी बांधकाम सभापती दत्ताजीराव पाटील, डॉक्टर अजय भोसेकर, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ, लोकनियुक्त सरपंच उषाताई रास्ते, माजी सरपंच व्यंकटराव पाटील, माजी उपसरपंच शंकरराव पाटील, रक्तदाते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत गावडे, आगळगाव. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या जयंती घेतली आगळगावमध्ये. आम्ही रक्तदान शिबिर राबवलं आणि अमोल माने, संदीप माने हे आम्हाला, आम्ही तिघांनी विचार केला, बाबा आपण काहीतरी वेगळं रक्तदान शिबिर करूया. देशावर आपल्या जे आपल्या जयंतीसाठी रक्तदान आपण शिबिर घेतोय, हे आपल्या देशाच्या सैनिकासाठी जातंय. ह्यासाठी आम्ही ही आपल्या आगळगावामध्ये आम्ही ह्या तिघांनी विचार केला, रात्रभर विचार केला आणि तिघांनी आम्ही चुरशीचं काम केलं. आणि आम्हाला कुलदीप पवार ब्लड बँकेचे ते हे यांनी बी आम्हाला साथ दिली आणि सूरज माने, शीतल माने यांनी बी आम्हाला साथ दिली आणि कार्यक्रम एक नंबर पार पडला. 59 लोकांनी रक्तदान शिबिर दिल्याबद्दल रक्तदान शिबिर देणाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि आगळगाव जनतेचं बी अभिनंदन करतो. मी भारत गावडे, संदीप माने, अमोल माने रिपब्लिकन पार्टीचे यांनी प्रत्येक गोष्टीत लय मोठा सिंहाचा वाटा संदीप आणि अमोलचा, असे आम्ही तिघांनी मिळून ह्या गावाला एक चांगली पद्धत व्हावा किंवा असं दुसरं न काय करता आपल्या गावाला एक वळण चांगलं लागावा, हे आम्ही दृष्टिकोनातून काम केलेलं आहे आणि जनतेने आम्हाला भरभरून साथ दिल्या ह्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी गेली अनेक वर्ष कार्यकर्ता असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उपाध्यक्ष म्हणून तालुक्यामध्ये काम करतोय. तालुक्यात महापुरुषांच्या ह्या जयंत्या होतात, परंतु गाव लेवलला काय लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही. ते महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही काल आगळगाव विठ्ठल रुक्माई मंदिर येथे माता अहिल्यादेवी यांची जयंती साजरी केली. शिवशंभो रक्तपेढीच्या माध्यमातून आम्ही 59 लोकांना त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. रक्तदात्यांना आम्ही प्रमाणपत्र तसेच चहा नाश्त्याची सोय करून तो कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित म्हणून उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अजय मारुती भोसेकर यांची उपस्थिती त्या ठिकाणी लागली. तसेच स्थानिक जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, माजी उपसरपंच शंकरराव पाटील, विद्यमान लोकनियुक्त सरपंच उषाताई रास्ते, तसेच व्यंकटराव पाटील यांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. भव्य दिव्य अशा स्वरूपाचं लोकांनी रक्तदान करून त्या कार्यक्रमाला आम्हाला हातभार लावण्याचं काम केलेलं आहे. कार्यक्रम व्यवस्थित व्हावा यासाठी पैलवान भारत गावडे सामाजिक कार्यकर्ते ते आहेत. परत संदीप सखाराम माने हा सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. या दोघांनी कार्यक्रम सदर यशस्वी होण्यासाठी अतिशय परिश्रम घेऊन त्यांचाही त्या ठिकाणी मी आभार मानतो या ठिकाणी. परंतु कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून शीतल निकम, सोनू माने यांनी विशेष परिश्रम घेतलेले आहेत. जय भीम, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.